Hi guys, मागच्या व्लॉगमध्ये आपण अमेरिकेतली दोन घरं बघितलेली. एक होतं नवीन घर आणि दुसरं होतं 180 वर्ष जुनं घर. ज्यातल्या नवीन घराला आपण ऑफर टाकलेली, त्या ऑफरचं काय झालं हे आपण आजच्या व्लॉगमध्ये बघूयात. चलो. नमस्कार मंडळी, मी आहे भक्ती आणि अमेरिकन लाईफ मराठीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. हा आहे आपल्या हाऊस हंटिंग सिरीजचा एपिसोड नंबर 3, ज्यामध्ये अमेरिकेत घर घेण्याचे ड्रीम आणि रियालिटी चेक दोन्ही बघणार आहोत आपण. त्यामुळे फुल धमाल येणार आहे आज. पण पुढे जायच्या आधी जर तुम्ही एपिसोड नंबर 1 आणि 2 अजून बघितला नसेल तर तो प्लीज जाऊन बघा. आणि चला सुरुवात करूयात.
Hi, my clients Bhakti and Sumedh are interested in buying the house. I've emailed you the offer for the property.
That's great. We currently have 5 more offers, so I'll discuss everything with the seller and let you know by tomorrow if she accepts your offer.
Thank you, I appreciate it. Hey guys, I have submitted your offer to the seller's agent, so hang on tight and I'll get back to you tomorrow with the result. Let's hope for the best.
Great, thanks. Talk to you tomorrow.
आजचा दिवस खूप इम्पॉर्टंट आहे, कारण आम्ही पहिल्यांदा कोणत्या तरी घरावर ऑफर टाकली आणि लिटरली एका दिवसात ते घर आपलं असणार आहे की नाही हे कळणार आहे. आनंद तर खूप झालाय, पण आता अशा टाइमलाईन मध्ये अख्खा दिवस निवांत जाणं तर अशक्य आहे. दिवसभर हे घर आपल्याला मिळेल का? मिळालं तर पहिला आनंदाचा धक्का नक्की बसणार आहे आणि नाही मिळालं तर जाऊ दे, त्याचा आत्ता विचारच नको करायला. पण मिळालं तर पुढे काय काय करायचं, पटकन डॉक्युमेंटेशनचं काम करावं लागेल, लोन घ्यावं लागेल, आत्ताचं अपार्टमेंट सोडणार आहे हे सोसायटीला सांगावं लागेल. अशा असंख्य विचारांमध्ये दुसऱ्या दिवशीच्या ईमेलची वाट बघत बघत रात्री झोपच नाही लागली आणि फायनली तो क्षण आला.
मेल आला.
आला काय?
Let's see. नाही मिळालं आपल्याला घर, त्यांनी रिजेक्ट केली ऑफर.
सिरियसली? ओ नो, मला वाटलेलं मिळून जाईल हे.
काय माहित काय आहे, कोणाला दिली तर.
या न्यूजने बरंच वाईट वाटलं, पण रात्रभर विचार केला की हे घर न मिळण्यामागे काही ना काही कारण असेलच आणि या निगेटिव्ह रिझल्ट मधनं थोडी पॉझिटिव्हिटी घेऊन आम्ही दुसऱ्या दिवशी हा पूर्ण प्रवास परत सुरू केला आणि दर शनिवार रविवारी ओपन हाऊसेसला जायला सुरुवात केली.
हे मागचं असं आहे सगळं.
फायर पिट वगैरे, स्विमिंग पूल दिसतोय का तिथे?
हम्म.
हे घर आहे आणि यामध्ये हे असे गार्डनिंग करू शकतो. छोटे छोटे पॉट्स आहेत. ते खूप सुंदर फायर पिट आहे. हे घर खूप सुंदर आहे, पण मागे पूर्ण जंगल आहे. अमेरिकेत राहणाऱ्या लोकांची एक गोष्ट तर मानावी लागते, कितीही जंगल असलं आणि आसपास वस्ती नसली तरी एकटं राहायला काही घाबरत नाहीत. या घराबद्दल म्हणलं तर हे खूप सुंदर आहे, पण बरंच मोठं आहे आणि जंगलात आहे. आणि एवढं मोठं घर तर आपल्याला अजिबात नको आहे, कारण त्याचं क्लिनिंग, मेंटेनन्स वगैरे सगळं आपल्यालाच करावं लागणार आहे. So big no for this house.
Good morning. आज आपण चाललो आहोत एक नवीन open house बघण्यासाठी.
हे छान आहे.
This is good.
आलेले गेस्ट डायरेक्ट बघता येतात, कोणी दारात असेल तर वरूनच बघू शकता. आपला आहे असेल जर घेतलं तर मागे त्या झाडापर्यंत आपला जे तुटलं आहे.
आपलं आहे का हे एवढं पूर्ण?
हां,
सो आम्ही आत्ता जे घर बघितलं मिलबरीचं, ते होतं तर खूप छान, नो डाऊट. आम्हाला घराची वाईब खूप आवडली, घर खूप आवडलं, एरिया आवडला. नेबर्स आम्हाला थोडे फंकी वाटले, कारण त्यांनी घरं नीट ठेवली नव्हती स्वतःची, ट्रक्स वगैरे होते, ते एवढं छान नाही वाटलं.
आमचं तिसरं open house आहे. याआधी आम्ही दोन घरं बघितले, पण
असं करत करत 3 महिने उलटले आणि 10 ओपन हाऊसेस आम्ही कव्हर सुद्धा केले, कारण आपल्या रिक्वायरमेंट्स बसणारं घर मिळतच नव्हतं. कुठल्या घरात गॅसची शेगडीच नव्हती, तर कोणत्या घरात बॅकयार्डच नव्हतं. काही घरं चांगली होती, पण जास्तच मोठी होती आणि आसपास पूर्ण जंगल होतं, तर काही घरांचा स्कूल डिस्ट्रिक्ट चांगला नव्हता.
तर यावरून हे कळालं की एक घर कधीच तुमचं सगळे रिक्वायरमेंट सॅटिस्फाय करू शकत नाही. मग आम्ही एक टेबल केला ज्यात nice to have, must have and can be ignored असे कॉलम्स टाकले, ज्यामुळे आम्हाला खूप क्लॅरिटी आली की काही गोष्टी जर शो स्टॉपर नसतील एखाद्या घरात तर ते घर आपण कन्सिडर केलं पाहिजे. स्कूल डिस्ट्रिक्ट बद्दल सांगायचंच राहिलं तर स्कूल डिस्ट्रिक्ट हा काय प्रकार आहे? अमेरिकेत घर घेताना स्कूल डिस्ट्रिक्ट हा खूप महत्वाचा क्रायटेरिया असतो, कारण इथे मुलांना कोणत्या शाळेत ऍडमिशन मिळेल हे घर कुठल्या स्कूल डिस्ट्रिक्टमध्ये म्हणजेच गावामध्ये आहे यावर ठरतं. जर तुम्हाला मुलांना पब्लिक स्कूल्समध्ये घालायचं असेल तर प्रत्येक गावात पब्लिक स्कूल्स फ्रीच असतात. चांगला स्कूल डिस्ट्रिक्ट म्हणजे हाय क्वालिटी ऑफ एज्युकेशन, घराची फ्युचर व्हॅल्यू जास्त वाढण्याची शक्यता असते आणि फॅमिलीसाठी सेफ आणि डेव्हलप्ड एरिया असतो. म्हणूनच बरेच लोक मुलं नसली तरी घर घेताना स्कूल डिस्ट्रिक्ट नक्की चेक करतात, कारण पुढे घर विकायचं असलं तर गुड स्कूल डिस्ट्रिक्टमध्ये घराची डिमांड नेहमी जास्तच असते. अशा प्रकारे एवढी घरं बघितल्यावर आम्हाला 2 असे घरं सापडले जे आमचे 80% रिक्वायरमेंट फुलफिल करत होते. मग आम्ही एजंट बरोबर डिस्कस करून ठरवलं की आपण या वेळेला थोडंसं प्रिपेअर्डच जायचं आणि जरा वेगळा अप्रोच करायचा. सो यावेळेस आम्ही दोन्ही घरांवर ऑफर टाकली आणि आमच्या एजंटच्या म्हणण्यावरून दोन्ही घरांच्या सेलर एजंट्सला त्या ऑफरसाठी एक टाइमलाईन दिली, ती अशी की पुढच्या 12 तासात आमची ऑफर ऍक्सेप्ट केली तरच आम्ही घर घेऊ. आता पुढच्या 12 तासानंतर सेलर एजंटचं उत्तर ऐकायचंय. मग आम्ही यावेळेस स्वतःला समजावलंय पण की कोणतंच घर नाही मिळालं तर जास्त मनाला लावून घ्यायचं नाही आणि मग परत नवीन नवीन ओपन हाऊसेसला जात राहायचं. आता 12 तासाने काय होतं हे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात. तोपर्यंत आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि कोणतं घर तुम्हाला जास्त आवडलं हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. भेटूयात पुढच्या आठवड्यात. बाय.